जुन्या वादातून तरुणावर चाकूहल्ला, तिघांविरोधात गुन्हा दाखल. श्रीरामपूर गोंधवणी परिसरातील घटना. श्रीरामपूर शहरात जुन्या वादाचा राग मनात धरून एका 27 वर्षीय तरुणावर चाकूने प्राणघातक हल्ला केल्याची घटना 19 जानेवारी 2026 रोजी रात्री 9:30च्या सुमारास घडली. या प्रकरणी पीडित तरुणाच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी मंगल सोमनाथ औटी, वयवर्ष 45, राहणार गोंधवणी वार्ड श्रीरामपूर, धंदा मजुरी यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांचा मुलगा सुनील उर्फ सुभाष, वय वर्ष 27, हा मजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. ऑक्टोबर 2024 पासून आरोपी सचिन नारायण बनसोडे याच्याकडून सुनीलला जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात होत्या. दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी आरोपी व पीडित याच्यात वाद निर्माण झाला. त्यानंतर 19 जानेवारी रोजी रात्री सुमारे 9:30 वाजता गोंधवणी रोड एज्युकेशन शाळेच्या पाठीमागील परिसरात सुनील आपल्या मित्रांसोबत बसलेला असताना आरोपी सचिन बनसोडे, राहणार नेहरू नगर, याने त्यांच्या साथीदारांसह सुनीलवर हल्ला केला. आरोपींनी चाकूने तोंडावर, पोटावर आणि पाठीवर वार करून सुनीलला गंभीर जखमी केले. तसेच जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीत नमूद आहे. घटनेनंतर जखमी सुनीलला तात्काळ प्राथमिक उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रकृती गंभीर असल्याने त्याला प्रवरा रुग्णालय लोणी येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आले असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहे. या प्रकरणी सचिन बनसोडे याच्यासह गौरव सोनटक्के आणि निखिल आवारे, राहणार श्रीरामपूर, यांच्या विरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू असून आरोपीच्या अटकेसाठी पोलीस पथके सक्रिय करण्यात आली आहेत. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, श्रीरामपूर.